अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी आबा. वारीला जायला भेटलं नाही, पण इथं तुमच्या रूपातच मला विठ्ठल भेटलाय.
आहे.
आबा, मी आता गावात लय भारी वागणार आहे. पोलीस स्टेशनला गेल्यामुळं वारीला येता आलं नाही, पण कसं आहे आबा, मी पण आता चांगलं ठरवलंय.
हा, आलं नाही. हा,
गावातली माझी सकाळ आहे का नाही, कांड केल्याशिवाय गेलीच नाही. पण आबा, मी आता चांगलं वागणार आहे आबा.
बरोबर, बरं बरं.
मी बघा कपाळाला तुमच्यासारखा बुक्का लावलाय, विठ्ठलाच्या पाया पडणार.
हा,
आता तुमच्याच पाया पडलोय, विठ्ठल भेटलेत मला.
आहे ना, आहे. चांगले चांगले हे आहे, बरं
आबा, मी आता गावात इतका चांगला वागणार आहे, इतका सुंदर वागणार आहे की माझ्यासारखं चांगलं कोण वागणारच नाही.
बरं आहे, बरं आहे. चांगलं आहे, चांगलं चांगलं आहे, चांगलं.
चालतंय. रामकृष्ण हरी आबा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
जातो आबा, मला जरा काम आहे.
बर बर बर.
अण्णा, अण्णा,
ही बेत का बा सुटली आणि मला कशाला हाका मारतोय?
अण्णा, अण्णा,
ए सर उठ, कशाला पाया पडतोय माझ्या?
अण्णा,
हा लय शान असल्यागत.
अण्णा, आता म्हणा मी गावात इतका भारी वागणार आहे ना की माझ्यासारखं भारीच कोण वागणार नाही.
होय, लय भारी वागणार आहे ना?
मग अण्णा, इतका भारी वागणार ना मी की माझ्यासारखा भारी कोणच वागणार नाही.
का गावात काय मर्डर करायच्यात का एक एकाचं भारी वागून?
खरा तर मर्डर तुमचाच केला असता.
काय म्हणला?
काय ना अण्णा, आता लय भारी वागायचंय, मी ठरवलंयच. कपाळाला बघा ना, बुक्का लावलाय.
बुक्का लावला म्हणजे लय भारी झालं काय?
मग अहो, विठ्ठलाचं दर्शन घेतलंय सकाळीच, आबांच्या पाया पडून आलोय.
हा नीट वागायचं शिका जरा, आणि ते चोऱ्या माऱ्या करायचं बंद करा आता.
अहो नीट आता चोऱ्या माऱ्या नाही करणार अण्णा, तुमची गेम करणार गेम.
काय म्हणला?
काय नाही अण्णा, <laughs> खूप आनंद झाला तुम्हाला भेटून.
तर बाजूला, खूप आनंद झाला.
लोका लोका लोका, चालतंय चालतंय, जावा मग.
काय नाही काय नाही, जा तुझे तू.
अण्णा मला जेलला लावता काय? बर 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 बर. अहो तुमचा कार्यक्रम आखल्याशिवाय माझ्या मनाला शांती आहे का? <laughs> अण्णा,
काय रे,
अहो सांगायचं होतं पण ध्यानातनच गेलं.
काय झालं?
अहो सकाळी आहे ना मंजुळाबाई भेटलेल्या आहे.
बर
त्या म्हणल्या की खालच्या तुकड्यात अण्णांना लावून दे 1 वाजता, म्हणजे त्यांना तुम्हाला भेटायचं असेल, काय बोलायचं असेल त्यासाठी बोलावलं.
बर बर बर,
1 वाजता जावं बरं का.
कुठं?
अहो आपलं खालचा तुकडा नाही ऊस लावलाय खालच्या तुकड्यात आपण, तिथं बोलावलंय.
बर, तुझ्यापाशी कस काय निरोप दिला?
आता तुम्ही ट्रॅक्टर घेतल्यापासून देता का आमच्यावर लक्ष? देता का मंजुळाबाईवर लक्ष?
अरे 40,000चा मोबाईल घेऊन दिलाय तिला.
अहो 40,000चा दिलाय, पण त्याच्यात 40 रुपयाचा बॅलन्स टाकलाय का तुम्ही?
मग तिला एवढी काय भीक लागली तिला, बॅलन्स टाकाय पैसे नाहीत.
तर बॅलन्स टाकाय तुमच्याशिवाय कोण देणार आहे पैसे त्यांना? कोण देणार आहे सांगा बरं?
चालतंय, ठीक आहे, जातो.
ती 1 वाजता जावा खालच्या तुकड्यात. मी ध्यानाने सांगितलं, ती आधीच बाई म्हणत होती अण्णांचं बोलणं नाही आहे का तुम्हाला? बोलणं फोन बिन येतोय का?
दुसऱ्या कोणाला बोलला नाही ना?
दुसरं नाही अण्णा, तुमच्या लय जीव आहे माझा. तुम्ही 1 वाजता
तुला सवय बी बेकार आहे, ह्याला त्याला सांगितल्याने होईल कुटाणा सगळा.
नाही कुणाला सांगत, 1 वाजता खालच्या तुकड्यात जावा आणि ध्यानात जावा, सेंट बिंट मारा, मला तुमची काळजी आहे.
बरं बरं चालतंय, सांगू नको कोणाला.
कोणालाच नाही सांगत अण्णा, जावा जावा जावा, जाऊ का?
हा जाऊ का? बरं बरं हा.
भगवंता मारुतीराया महाराजा बजरंगबली हनुमंता सुखी ठेव रे बाबा. आणि ह्या गावातली वाज पेताड खाताड आला का?
आप्पा राम राम. आप्पा
आराम राम. आला का काय भानगड काय आला का?
काय भानगड आहे म्हणजे?
आला का काय तुझी अवस्था झाली का?
आप्पा या अवस्था नाही,
मग काय आहे तर लय चांगलं म्हणतात वय रे.
हे डॉनची स्टाईल आहे, डॉनची परशा डॉन आहे मी आजपासनं.
तू किती शियाणा आहे ते कळलं मला आता, आताच कळलं लगे. देवाच्या दारात तरी लगा नीट या.
अहो देवाच्या दारात नीट चालू आहे आप्पा, तुम्ही मला काय पुढचं बोलू नका तसलं.
काय पुढचं बोल नका सांगतोय का, देवाच्या दारात तरी नीट नीट काय येत जा गेला का?
आप्पा हे डॉन आहे आपण, गावाने आपल्याला मारले ना गावाला सुट्टी नाही.
अरे आपण नीट वागावं लागतं आधी, तेव्हा समोरच्याला बोलायचं असतं.
अहो काय आम्ही असं केलंय तेव्हा नीट वागाय?
ही काय अशी परिस्थिती,
काय नाही काय नाही, ती आम्हाला नका तुम्ही सांगू परिस्थितीने आमचं आम्ही कसं काय असं ना आम्ही काय का करना
ही काय ह्याच्यामुळं तरी सुधारायची लक्षणच नाहीत ना तुमची.
नाही सुट्टी नाही आम्ही पण गावाला सुट्टी नाही. परशा डॉन आहे, परशा डॉन.
हा डॉन आहे बाबा, नुसता पेला की डॉन, बाकीचं नाही डॉन, पेला की डॉन.
मग पेल्यावर डॉन असतं, बिगर पेता कोण डॉन होत असतं का?
चला मला जायचंय बाबा तात्याकड, मला आहे काम.
तात्याकडे चाललाय वय?
हो,
मग थांबा मी पण येतो आप्पा.
आणि तिथं काहीतरी बरवलं नका अजिबात तात्यापाशी, तुला मी आधीच सांगतो ना तर तोडवीन बघ मग.
तात्याने तात्या त्या तात्याने पाटलाने तर आमची वाट लावली, त्यांच्याकडे बघतो.
नाही नाही तात्याला काय म्हणायचं नाही, नाही तर तोडवीन मग तिथं, तुला सांगतोय बघ आधीच.
बर आप्पा तुमचा शब्द म्हणजे शस्त्र आहे, मी काहीच बोलत नाही.
हा हा,
तुम्ही म्हणजे आपल्या डोक्यात आहे, डोक्यात
म्हणजे काय आम्हाला मारतो काय?
म्हणजे काय जात म्हणायचं
हा असं म्हण का म्हणलं डोक्यात.
चला त्या म्हाताऱ्याकडे.
चल.
मला जेलला लावतो काय? आता जा रानात, तिथं तुझ्या 12 वाजवतो. <laughs> माझ्या नादी लागतो वय. हा एका दिवशी ना तुला ह्याच बोळीत गाठून मारणार आहे. गावात आटील अण्णा पाटील. अरे तुला किती फेमस केला मी. आ आणि तू माझी लायकी काढतो. अरे माझी पद्धतच तशी, ज्याचं खातो मीठ त्यालाच घोडा लावतो नीट. <laughs> अण्णा जावा 1 वाजता. हा मंजुळा बायकड.
नाश्ता झालाय, उद्या आंबा खाल्ल्याशिवाय काय चैन पडायची नाही.
राम राम.
राम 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 राम.
ए राम राम तात्या. सकाळ सकाळ आंबा
हो मी खातो बाबा.
मग असं असं करून काय खाताय? कापून खावा की आंबा, असं खात्यात का?
अरे तात्या त्यांना काय माहिती या कालच्या पोरांना आपण कसं खात होतो, चोळून दाबून खात होतो का नाही, त्यांना काय माहिती आहे?
हा अरे तुम्हाला काय त्याला कळायचंय आता या पोरांना आत्ताच्याला का? अरे आमच्या वेळेस असा आंबा दाबायचो, हा चुकून त्याला चोळून मुळून असं चुकून खायचो.
अरे लका केस ना केस पिकला हुडाकला तर एक काळा केस गावायचा नाही क्लब करून असं बोलताय म्हातारपणी चांबऱ्यागत.
आईला हे अवघडच आहे का ह्याचं का.
काय का तुझा लय अवघड आहे का तुझं का तुमच्या.
हा माझंच अवघड आहे का?
अरे तुमच्या काळात ही आता कापून अन कुठं चिरून त्याला मीठ लावा आणि कुठं काय करा आणि असं करून खात्यात.
आणि मीठ लावून त्याला. अरे ऐक, जी चोळून मजा होते का नाही ती आता ती मिटन लावून हळद लावून त्याला काय मजा नाही आता.
मजा नाही काय नाही तात्या राव, काय पण सांगा
अरे नाही बाबा,
हे काय ह्यांना कळायचंय, जाऊ दे.
मग मला एकदा काय आंबा मग.
नाही हे बस तिकडे केळ खा केळ.
नाही बाबा, त्या तात्याला सवय आंब खायची, ती कवा बी खात, पाट उठलं तरी खाणार, सकाळचं खाणार, संध्याकाळी खाणार, त्याला
हा कवा बी खातो का रे? द्या
कावा कावा का खाय ना आपल्याला काय घेणं देणं नाही तात्या.
आहे सवय.
आंब खावा नाही तर तिकडे रताळा खावा, आम्हाला काय करायचंय त्याचे.
अरे त्याला आंबच आवडत्यात, बाकी नाही काय खात.
आंबा आवडता
ती अन्य दिसला का नाही का
अरे त्या अन्याने तर लका नको केलंय लका, आईला काय केलं पाहिजे रे तात्या?
त्याला ना मी आता घोडाच लावणार आहे बघ.
हा ए अरे गोड काय स्वस्त आहेत, ती बी 10-5 हजार रुपये घेतय गोडा बी.
ए यार तसला घोडा नाही का?
मग
अरे त्याला हा बघ कुठं गेला, हा बघ जावायने घोडा दिलाय घोडा.
आयो अरे नकोय बाबा.
तात्या गोळी सुटली ते म्हाताऱ्याचं डोकंच जाईल तिकडे.
असा घोडा लावणार आहे त्याला की तोंडच करायला लावणार आहे.
आला का जावा तुझा आहे मिलिटरीत का तो आहे का? हा असं काय करतो का येड्यागत?
अरे जावायने मला दिलाय ना, पण
ते तसलं करू नको गाड्या, अजिबात नको. दानाला जावं लागेल आपल्याला सगळ्याला.
ती गोळ्या नाही ते दिल्या अजून.
मग गोळ्या दिल्या
गोळ्या दिल्या त्याला घोडाच लावणार आहे.
काय लाव तुला का गोडात? नको बाबा, तसलं काय करत जाऊ नको.
तसले कशाला म्हातारपणी जाचाल दगड फोडाय.
हे
हा मग काय होईल तर?
मग
लागा या म्हातारा किती आट्टी लाय लागा दगड फुडतो वय दावा.
अरे तिथं काय त्याच्या पुढे नाही चालत बाबा, टिलन फिटेल. तू काय सांगतोय का?
कायदा हातात घेऊन नका तात्या, काय असेल कसा घोडा लावा तुमच्या पद्धतीने लावून, असं नका लावू तात्या.
अवघड आहे.
बरोबर का चुकीचं आहे सांग.
बरं असू द्या.
हा असं व्हायचं थोडं.
ही कुठं गावलं बियात तुला?
हे काय आहे, इथं येत होतं तिकडून आणि मी बी येत होतो तुझ्याकडे, त्याच्यामुळे ते आलं तिकडून आणि मग गाठ पडली. मग चल म्हणलं तात्याकडे मी चाललोय.
कसा बतकावला त्या दिवशी पोलिसांनी मग?
लय आणला लय, म्हणूनच त्याला आणलाय.
असून
म्हणलं नको बाबा तिथं जाऊन बस तात्यापाशी.
हाणले नाही पोलिसांना आम्हाला, तुमच्या देखतच हाणलं, आत गेल्यावर नाही हाणलं.
आला का टिंगार ना टिंगार सुजावलं की तुझं, टिंगार ना टिंगार सुजावलंय.
ए आप्पा, माणसात असले बोलत जाऊ नका फाजीलवाणी.
काय खरं आहे तेच बोलतो. ए तात्या खऱ्याला हे आहे का रे बाबा.
काय कर रे?
बर चला.
चला चला चला.
साप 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 साप. अयो तात्या, आप्पा लय मोठा साप आहे अहो.
कुठं इथं आहे काय?
कुठे कुठं?
अहो लय मोठा साप आहे.
कुठं आहे कुठं आहे कुठं आहे?
अरे इथं नाही साप. ए नीट सांगा कुठं साप आहे.
सांगायच्या आधी धोतर वर करून पळताय तर तुमच्या मागं कसं पळायचं आम्या?
ह्यांचा नाद नाही करायचा, सापदार आहे दोघं लय कापर आहेत, सापदार आहे.
माझ्या घरात साप आहे लय मोठा आहे.
कुठं का असं नाही कर.
चला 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 चला.
ए चला रे, ए चला बरं.
कुठे रे?
कुठे आहे साप?
अहो तेका तेका बोळात चाललाय, दिसतोय का?
कुठे दिसतोय तुम्हाला साप?
अयो
अयो लय
अयो
अयो,
मोठा आहे बाबा.
हाय का?
कुठं चाललाय
आप्पा धरा आप्पा, तात्या धरा की,
नाही बाबा मला बे वाटतं बाबा सापाचं.
तू? काय बोळात चाललाय पोळात?
नाही नाही नाही,
हे जाय हे
अव काय तुम्ही बेताय, जा की पटकन.
मी धरू का?
हे परशा धर धर.
नकोय नकोय त्याला नकोय.
तात्या जा की, तुम्ही धरा की.
नकाय बाबा जातो.
लका साप नाही काय नाही, लका गेला त्या बोळात आणि म्हातारा तर इतकं बेले चडीतच मुतले.
ए dhamalsaryagavachi दादा धम. काय रे काय परशा कुठे गेलता?
काय रे सन्या? अरे ती शालनबाई नाही वे, त्यांच्या घरातल्या बोळात साप घेतला गेलता.
हा काय शालनबाईच्या बोळात साप शिरलेला?
हा घरातल्या ती धरा गेल तुम्ही, पण थोडक्यातनं सुटला.
घरातल्याच घरातल्याच म्हणलं. हा अरे अक्कल नावाची काय गोष्ट आहे का? अरे तू म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा झालाय आणि साप पकडतोय.
हा आणि ते आप्पा,
साप जर फिरला ना तर तुझा साप पकडेल साप.
अरे उंडक्या माझा ऐक, ते आप्पा जर चडीतच मुतलं साप बघून.
काय हा याला आप्पा भेकड्या भोकाचं कशाला नेलंय त्याला तिकडे?
आणि मग ती चालते, ती माहित नाही किती चांड आहे आप्पा.
बर ती जाऊ दे, आपल्याला जेलमध्ये लावून लका ही तात्या आप्पा बिप्पा. ऐक, मी लय मोठा प्लॅन केलाय. तात्याने काय सांगितलं का?
नाही नाही, ते तात्या माझ्या डोक्यात आहे की समजाय ती.
अरे सगळी डोक्यात आहे, लय मोठा प्लॅन आखलाय. तात्या काहीच बोललं नाही हो तुला.
तात्या नाही काय बोललो.
तात्याला मी सांगितलंय कुणालाच बोलू नका.
हा
अण्णांना सांगितलंय. आता 1 वाजता आहे ना, 1 वाजता आपल्याला जायचंय खालच्या तुकड्यात पाटलांच्या ऊसात.
बर हा म्हणजे
usatlibhngad बघू जरा. अरे कळल तुला, 1 वाजता चल तू, चल.
बर.
आता एक लाईन अर्धा एक तासच राहिलाय.
पण सन्या ह्यांचे जिरवूच आपण.
हा अरे जिरावली, तुला माहितीये माझा गेम कसा असतो.
जिरवले.
चल पाठदिशी.
बया, हे अण्णा कधी येतो या? वाट बघून बघून इथं माझा जीव कोमाऱ्या गामोऱ्या झाला पार खालनं वरनं, तरी अजून अण्णा येतो या.
आयला टायमिंग तर भरपूर झालाय. मंजुळाने तर बोलावलंय, आज मजा येईल काय म्हणा. लय दिवसात चांगला मोका आलाय. तर कुठे ठेवलंय गाड्या? मस्तपैकी आज मंजुळाला सुट्टी नाही. मंजुळा, अय मंजुळा,
हम्म. आला वाटतं आता मंजुळा मंजुळा करत.
आला का?
हम्म.
बोलावती तर खरं आणि परत म्हणते आला वाटतं.
हा.
हा,
लय घरचीच गोड लागते, कुठं आता मंजुळाचं ध्यान होतंय तुम्हाला.
आता तुझ्याशिवाय मला तर करमत नाही की ग मंजुळा. हा,
गप्पा, मी रुसली तुमच्यावर, मी नाही बोलणार.
आता तोंड का दडवते, तोंड दाखव की. हा, का ग, काय काय झालं काय?
नको, मी रुसली या.
हा,
मग काय रोज काय उरावच बसू का? कधीतरी मला रुसू द्या की.
आयला हे असलं तुझं बोलणं.
हम्म.
आवाजाला काय झालंय?
मी रात्री ती चोकलं होतं, लोणच्याची फोड चोकली होती ना.
काय अगं असं बोल की जरा, माझा गैरसमज झाला ना इथं. हा
जा, तुम्ही काय आता माझ्याकडे लक्ष देत नाही, पहिल्यासारखं राहिलाच नाही तुम्ही.
बरं तोंड तरी दाखव.
अण्णा, अहो, तुम्ही माझं खाजा आणलंय का?
हा काय काय अगं तुला पाहिजे ते बोल, लगेच आणून देणार.
एक
बोल
नुसतं असंच म्हणता तुम्ही अण्णा.
बोल की काय खायचंय तुला?
अहो मला का नाही एक डॉक्टरची हाफ चिकन लॉलीपॉप, एक सिगरेट.
तू मंजुळाच आहे का दुसरी कोण आहे?
आणि मग मी कोण आहे?
हा,
मंजुळाच आहे किंवा अण्णा.
आणि हे असलं कधी बसणे खायला सुरुवात केली भूत असल्यागत?
मग तुम्ही काय आणून देत नाही, मग काय खाऊ मग मी?
बघू तोंड तरी दाखव जरा.
अहो काय तोंड दाखवू अण्णा तुम्हाला दाखवून दाखवून.
अगं तुला पाहिजे ते आणून देतो, तोंड तरी दाखव.
अहो तुमच्याकडे बघून बघून आता पारती म्हातारा तात्यानं आप्पा बी माझ्याकडे बघायला लागली.
हा,
आणि मग काय तर.
आयला मग त्यांच्याकडे बघायला लागतंय काय मला? हा,
अहो कशाला तुम्ही त्यांच्याकडे बघताय, आता तीच माझ्याकडे बघायला लागली ती या.
हे का तू सांगायचे मला? हा
मग आता तुम्ही सांगाय, तुम्ही माझ्याकडे याई नाही तर कधी सांगू मी?
बरं आता एवढं रोमॅन्टिक ह्याच्यात आलं, तोंड तरी कमीत कमी दाखव.
मग चला की आतमध्ये, का आता सगळं बाहेरच करायचंय?
चल की, चल
अण्णा मिठीत तरी घ्या ना मला.
बोल की. अगे ये ना मंजुळा मिठीत. अयो भूत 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 भूत, राम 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 राम.
राम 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 राम.
सन्या, तू पद्धतशीर कार्यक्रम लावला बर का.
हा बोल ना. अरे माझं डोकं कसं आहे तुला माहिती आहे ना, पद्धतशीरच कार्यक्रम असतो.
कसं आहे त्या म्हाताऱ्याला बाय बनवली ती बरं झालं.
अरे लय मी ताव देत होत, मी मर्द आहे, तात्या आहे, तात्या.
हा हा
तात्याला कसा काय बाय बनवला.
आता पाटलाला
आता बाय पाटला तर काय केला, बाईच्या माग तात्यालाच म्हणून पळून आलाय.
तुझं डोकं म्हणजे हेलिकॉप्टरच आहे बुंग.
अरे एलियन पेक्षा स्मार्ट डोकं आहे माझं, एलियन पेक्षा.
आता थांब, आता त्या टाकल्याचं काय करायचं?
त्या आप्पाच वय.
हा ते
अरे ती मेलेला साप आहे, पण त्याला बघ की कशी तरतरी आणू. ही काय आहे माहिती का?
काय विकस गुळी आहे काय?
अरे विक्सची गोळी आहे वय.
मग
दलिंद्र कधी गाव सोडून बाहेर गेला का? अल्ट्रा प्रोमॅक्स गोळी.
हा
एकदा ही गोळी पाण्यात टाकून पिला तर त्याला खालचं वरचं काही सुचत नाही.
हा असं म्हणजे काय पिऊ का थोडं?
ही हातात धर, झापड टाकील.
मग कुणाला आणले?
ही धर दुसरं पण हातात.
अरे दोन्हीतलं एक पिऊ आपण.
अरे ऐकत जा जरा,
हा का दलिंदर तुला ते टॉपन सुद्धा निघ नाही का?
तुझ्यासारखं नाही ताकदवर टॉप.
जाऊन गाडी की इकडे. अगं असं कसं आहे गोगडी.
हा ह्याच्यात गोळी टाकतो आणि त्याच्यात पण एक टाकतो, दोघांना एक एक देऊ.
हा
तो तिथंच बसल्यात ती.
चालतंय.
खोलती पण पाडदिशी खोल.
हा
हॅलो जरा, हॅलो जरा, टॉपान दे. हॅलो हॅलो हॅलो,
हलवलेला काही बघ पेज बाहेर यायला लागला सान्या.
पाडदिशी चल त्यांच्याकडे.
आप्पा लका तू सकाळी पाहिजे होता लका.
हा बर
आयला दुपारी कसली मजा आली. त्या अण्णा पाटील लय म्हणायचा गावात आटील अण्णा पाटील. लका त्याची पार आज जिरवूनच टाकली.
आला का? कस काय जिरावली?
आला का पार त्याची पिवळीच करून टाकली सगळी.
आला का त्या अण्णा पाटलाची पिवळी करायला का जन्माच्यात अजून का येडाय काय लागा?
आला का फाकड्यानी केली फाकड्यानी.
आला का कशी रे?
तात्या
आईला आला का?
आप्पा बसलाय का?
कर आलाय?
आलोय तुमच्याकडे.
आल्या का आमच्याकडेच? अरे डोक्याला हात लावू नको रे, तुला मी फटकी ना मग तुला सांगतोय मी आधी, डोक्याला हात लावू जाऊ नको.
ए आप्पा, आप्पा लय गुळगुळीत झाले गडे आप्पा.
अरे गपकी.
बर ते काय म्हणताय का?
ए ए
कस काय प्लॅन होता
ए सान्याला का एकच नंबर लका. आयला तुझ्यामुळं आज त्या अण्णा पाटलाची जिरलीच.
तुम्हाला माहिती आहे ना? माझ्या डोक्यात 101 आयडिया असतात, 101.
बर आला का?
मग
आणि मग
लय हुशार आहे का तू?
पण तात्या तुम्ही साडी घातली ना, तुमच्या पुढे एखाद्या अप्सरा फिकी पडल, असलच भारी दिसता तुम्ही.
हा
लका ह्याच्यामुळं मला साडी घालावी लागली.
अहो पण असू दे, तुम्ही जेव्हा साडी घातलेली का नाही तेव्हा मला वाटत होत की मीच.
ए
म्हणजे म्हणजे तुमच्या सोबत फिरावं.
हा हा
हा, असलं भारी दिसत होता तुम्ही.
असा म्हण की, असा म्हण की.
अरे पण आज त्याची कसली मजा आली सान्या. अयो पार पिवळीच करून टाकली.
असं
आला का तू पाहिजे होता आप्पाला का बघायला, काय सांगू तुला.
लका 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 लका
बरं असू द्या, तुम्ही चांगलं काम केलंय त्याच्यामुळे ही प्या जरा थंड व्हा, खूप गरम झाला असेल उसात.
हा आईला काय रांडलंय तू सोडा.
हा सोडा
अरे वा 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 वा.
आपल्याला देऊ काय?
आप्पाला दे.
दे गेला का उन्हाचं लका पिऊन दे तरी.
आप्पा प्या आणि दमादमाने प्या आप्पा.
प्या प्या प्या,
हो हो.
ए तुम्हाला जरा की रे.
चांगलं प्या. नको नको नको, पिलोय आम्ही.
अरे घ्यायला का उली उली?
आपल्याला नको.
बर पी चस.
हा चेस.
करा चेस, करा चेस, प्या.
हा हा आईला भारी लागतंय का.
अरे त्रास का हे
भारी लागतंय ना?
हा
आप्पा कसा आहे माल?
एका गोटात सगळी संपवायची बाटली.
आता काय लगा संपवता लगा.
आम्ही अर्धी अर्धी पिऊन चालतो. होय, प्या.
हा मग
हा आईला भारी.
म्हाताऱ्याला लय उशीर लागतोय प्यायला.
कसं वाटलं?
आईला बरं वाटतंय.
सनी शेठ
काय रे काय झालं?
हा? काय नाही, प्या प्या,
हा हा पिऊ का मग?
चालायचं का मग?
बघू जरा गंमत.
हा कशाची गंमत राव?
कसे रे गंमत?
कशाची नाही तात्या, ओके मध्ये
हे साडीची साडी घातलेली तुम्ही.
हा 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 ते वय. बर बर कुठं चाललाय तुम्ही?
चाललोय गावात.
बर बर या जाऊन, आम्ही बसतो गप्पा मारत आपलं.
आला का तात्या
हा
लगा हे उगत पिलो गाड्या चाललंय नरड्यात कस तरी व्हायला लागले.
का काय नरड्यात होत आहे वय?
हो.
आईला आईला मला तर तुला नरड्यात होते.
आयो लयच लागा लागलं व्हायला.
आईला
ए हे येणार पाण्या इकडे चल.
आईला
अयो
हे ए आप्पा
प्लॅन कसा सक्सेस झाला.
हा
चल आता
आईला मला कस तरी होतंय का?
अयो अयो अयो
होतंय का? होऊन द्या, चला.
ओके टकलं कसं करते?
अयो अयो.
आईला आईला का तिथं आईला हे जर झोपलंय. आईला मला कस तरी होतंय का? आहा. अयो मंजुळा, ए मंजुळा, अगं काय ते अण्णा पाटला पशीच आहे तुझं. अगं ये ना इकडं. आ अगं हे तात्याला ये. अयो किती छान येतोय तुझ्या केसाचा वास. हा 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 किती गोर गाल आहेत ग. अग मंजुळा, ए मंजुळा.
अगे शालू, ए शालू, खरंच माझ्यावर प्रेम आहे का? आ जर प्रेम असेल तर बोल बरं माझ्याबरोबर.
बोलते की मग.
मग असलं कसलं बोलणं?
प्रेम करायचं काय सुखाचं नाही.
नाही, त्याला नाही पैसे लागत. प्रेम हे आंधळं असतं बाया, तुला काय सांगून उपयोग आहे?
काय करचाल तुम्ही माझ्यासाठी?
अगं काय तू म्हणशील ती करू, तू मन ही केलं.
हा होय, मला 4-5 तोळं करा, घर नावा करा.
हो बर.
एक तर माझी नाजूक परिस्थिती या, तुम्ही नाही तर तुम्ही म्हणचाल माझी बाय माझं सोनं, हा नाहीतर टकल्यावर बसून आम्हाला घसरगुंड्या खेळावं लागतेल्या.
अग तुझी कसली बी असू दी. नाही हा खेळा घसरगुंड्यात खेळा, टाकाल त्याच्यासाठी तर केलंय.
हा हा, नाहीतर नुसतंच लय भारी शालू मला लय आवडता असं नुसतं नक म्हणायला.
नाही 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 नाही, नुसतं कुठं म्हणतोय तेव्हा, प्रेम नाही प्रेमच लावतोय.
हा, नाहीतर खेळा आपल्या गोट्या आणि जा वाऱ्यावानी उडून.
नाही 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 नाही, प्रेम लावल्यावर प्रेमच.
हा का?
हा
बर बघू की किती प्रेम आहे ती, कळेल की मला 2 दिवसात.
बर बघा की कसं काय प्रेम लावतोय. हो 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 य.
बोला मग काय पाहिजे तुम्हाला?
आता काय, आता ते सांगायच्या गोष्टी आहेत का? तुम्हाला नाही कळत वय.
खाया पियाचं काय तुम्हाला?
आता काय खायचंय? काय नको मला, खायला नको आणि प्यायला नको, प्रेम हीच खाया पोट भरलं.
बर मग थांबा, तुम्हाला नुसत्या म्हशीच्या दुधाचा चहा करून आणते मी.
हा चहा करा, चालतंय की.
हा पिऊ वाटेल ना का 90 बिंटी टाकता?
हो करा चहा. नाही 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 नाही, तसलं नाही हो, तसलं नाही
नाही ना? हा, तसलं जर असलं तर मग या टाकल्यावर चांगलं साबण घासून घसा घसा.
नाही नाही, अजिबात नाही. मी तसलं काय मला ते पटतच नाही अजिबात.
हा, मी आली चहा करते.
हो चांगला करावायच मस्त पैकी. झाला का ग चहा? काय शालू, चहा नाही गेली तिकडेच बसली शालू. काय करतो, काय करतो, काय करतो लगा तू?
आईला कोण आहे रे? अयो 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 अयो, ए आप्या, कर कर का का का
मला का सपन पडलं पडलं होतं तो काय असं करतो रे?
आईला अरे मला काय मग फायटिंग खेळत होतो काय?
मग काय लागा मला पडलं होतं तर ते शालन आलती माझ्या सपनात.
मला बी सापान पडलं होतं की. आईला शाले आला का माझ्या मंजुळा आलती की.
हो माझ्या बी आलती शालन, मी ती काय चहा करायला लावला होता तिला.
आईला म्हणजे माझ्या मंजुळा स्वप्नात आलती आणि मग मी त्या टकलाचा मुका घेत होतो का?
मग काय लागा माझ्या टाकलाचा मुका घेतला लागा तो.
अयो
हा माझ्या घेतला बाबा टाकलाचा मुका, मला ती कस तरी वाटायला लागले आता.
आईला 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 त्या मंजुळाचा मुका किती गोडीने घेत होतो मी.
हा माझाच घेत होता जण,
आईच्या गावात म्हणजे स्वप्नात होतो होय आपण.
मग कशात होतो तर?
आईला मला तर वाटलं खरं खरंच मी.
नाही लागा सपनात होतो आपण.
आईला खरं खरंच मला तर वाटलं मंजुळा पशीच आहे मी.
नाही ना नाही लागा, नाही लागा आता त्या काय येड्यागत करतोय लागा?
आईच्या गावात आईला पण असं झालं कस काय आपल्याला?
काय बाबा झालं ते काय कळा ना बाबा.
मला बी सापान पडलं.
हायला थांब थांब, ते मग अशी सोन्या आणि परश्या आलते, सोन्या आणि परश्या.
हो, त्यांनीच काहीतरी दिलं, काहीतरी टाकलंच असेल बाबा.
त्यांनी लगा बाटलीत काहीतरी टाकलं असेल. आईला त्याच्यामुळेच असं झालंय आपल्याला.
हो,
आईला तरी मी म्हणते मी असं का होतंय मला?
आणि मला बी होत आहे का असं काय भानगडच काय कळा.
तुला तुझ्या स्वप्नात कोण आलत?
माझ्या स्वप्नात शालू.
शालन बाई.
हो हो, शालू चालती.
अयो अयो, ते जर बसले तुझ्या उराव तर तुझे पार पाताळच होईल की रे.
हा मग काय लागा ते
अगं बाया, आईला त्या परशाला आणि सान्याला सुट्टी नाही आता द्यायची.
सुट्टी द्यायचीच नाही. चल चल बर.
अयो चल चल चल, आईच्या गावात
तू गेली का ही का आयला यांनी का दमावलं गाड्या. आयला अवघड झालेला का, लय दमावलं गाड्या तात्या.
आणि एक तर टाकलंय का काय प्यायला दिल तर काय माहिती.
काय दिलं तर कोणास बाबा त्याच्यात टाकून काय दिलं आणि काय नाही.
गाव दिस र कातडच काढतो ह्यांचं.
हा, मी तर त्याचे मुंडकच मोडतोय, दोघाची बी मुंडकी. मग काय खाल्लंय.
या धोत्रात घेऊनच चपावणार आहे.
हा, लय लागा त्यांनी लय ताप दिला. चल गाड्या चल.
अय, को अण्णा.
अण्णा
तुम्ही काय एवढा घाबरलाय?
अरे अरे काय सांगू आता.
हा काय आता पळून पळून नको झालंय
काय झालं?
आता परशाने सान्याने काहीतरी दिलं आम्हाला त्या ह्याच्यात सोड्याच्या बाटलीत, आणि कसं कसं झालं आम्हाला.
सोड्यात टाकून.
अहो, काय सांगायचंय, मला त्या सान्याने फसवलं सकाळी.
काय केलं?
अहो सकाळी निरोप दिला की मंजुळाने बोलावले रानात म्हणून.
हा बर.
दुपारी गेलो मी.
हा
अहो कशाचं काय, मंजुळाच्या ऐवजी भूत का कोण होतं काय माहिती.
लय
मरता मरता वाचलं राव, भिवून पळून आलोय मी इकडं आणि त्यांनाच हुडकतोय.
तिकडे गेले ती पळत आता दिसली नाही ती का मग?
नाही नाही, चल चला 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 जाऊ चला.
अहो आम्ही सुद्धा हे झालोय. चला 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 चला.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ajantafilmproduction प्रस्तुत dhamalsaryagavachi या वेब सिरीजला तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे. तसंच आमच्या पुढील व्हिडिओसाठी पण भरभरून प्रेम द्या.
नमस्कार रसिक माय बापू, आम्ही इथून पुढे म्हणजेच पुढच्या एपिसोड पासून नवीन वेगवेगळ्या भूमिकेमध्ये आम्ही तुम्हाला दिसणार आहे, तर तुम्ही नक्कीच पाहायला विसरू नका dhamalsaryagavachi.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
घंटा दाबायला विसरू नका.
आणि रसिक मायबाप हो, काही चुकलं तर कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या.